Audio Jungle. Audio Jungle.
Birla carbon India कंपनीला राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते अवॉर्ड. नवभारत नवराष्ट्र C S R summit award दोन हजार पंचवीसचे मुंबईतील परेडच्या I T C grand central येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी ऑनरिंग सी एस आर हिरोजच्या माध्यमातून राज्यातील निवडक कंपन्यांचा राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते अवॉर्ड देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरील तेजोत्सव छावा या कॉफी टेबल बुकचे प्रकाशन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नवभारत ग्रुपचे एडिटर इन चीफ निमिष माहेश्वरी, संचालक वैभव माहेश्वरी, बजाज फाउंडेशनचे शिरीष बजाज, मेघाश्रय फाउंडेशनच्या सीमा सिंग, संपादक सचिन फुलपगार उपस्थित होते. यावेळी आदित्य बिर्ला group, J S W foundation, Tata Motors, S B I foundation, Birla carbon India Rasayani Patalganga unit आदींना राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. रसायनी पाताळगंगा औद्योगिक परिसरातील बिर्ला कार्बन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला honoring C S R heroes दोन हजार पंचवीसने राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते गौरविण्यात आले. हा अवॉर्ड बिर्ला कार्बन इंडियाचे व्हाईस प्रेसिडेंट रवींद्र रघुवंशी यांनी स्वीकारला. यावेळी रसायनी पाताळगंगा बिर्ला कार्बन इंडिया कंपनीचे H R assistant general manager Nikhil Bhamre, H R assistant manager Mayuri Shirodkar, C S R assistant manager Laxman More आदी उपस्थित होते. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.